आंबे शिवारात दोन कोटी वीस लाखांचा गांजा जप्त. तालुक्यात आंबे शिवारात तालुका पोलिसांनी केलेल्या कारवाईत मका, दादर पिकात लागवड केलेला दोन कोटी वीस लाख रुपयांचा गांजा जप्त करण्यात आला आहे. वनजमिनीत गांजा शेती केली जात असल्याची माहिती मिळाल्याने ही कारवाई करण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले. आंबे शिवारात रूपसिंग पाडा येथे वनजमिनीत कैलास भावसिंग पावरा हा गांजाची शेती करीत असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना मिळाली. त्यांनी या ठिकाणी कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार आठ फेब्रुवारी रोजी निरीक्षक jaypal hire व त्यांचे पथक यांनी घटनास्थळी जात मका व दादर या पिकात लागवड केलेली गांजाची शेती उद्ध्वस्त केली. या कारवाईत पोलिसांनी अकरा हजार किलो गांजा जप्त केला. त्याची किंमत दोन कोटी वीस लाख रुपये असल्याची माहिती पोलिसांनी दिली. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक jaypal hire, सहाय्यक निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, उपनिरीक्षक सुनील वसावे, प्रकाश पाटील, मनोज कचरे, मिलिंद पवार, असई कैलास जाधव, हवालदार पवन गवळी, अनिल चौधरी, आरिफ पठाण, मनोज नेरकर, चेतन बोरसे, पोलीस कॉन्स्टेबल कमलेश सूर्यवंशी, हर्षल चौधरी, राहुल गिरी, चालक सतीश पवार, सागर कासार यांनी केली. याबाबत हवालदार पवन गवळी यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास उपनिरीक्षक मनोज कचरे हे करीत आहेत.
अ, माननीय पोलीस अधीक्षक श्री अ, श्रीकांत धिवरे सर अ, यांना अ, गोपनीय माहिती मिळाली होती की अ, शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील आंबे या अ, गावाजवळ वन जमिनीमध्ये अ, मोठ्या प्रमाणात अ, गांजा या अंमली पदार्थाची लागवड करण्यात आलेली आहे. त्याच्यावरती कारवाई करण्याच्या संबंधाने अ, स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला आणि पोलीस स्टेशनच्या टीमला संयुक्त कारवाई करण्याचे आदेश काल दिनांक आठ दोन पंचवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी दिले होते. त्यावरून अ, कालपासून आ- आज काल दिवसभर आणि आज अ, संध्याकाळपर्यंत ही कारवाई सुरू होती. अ, सदर कारवाईमध्ये अ, जो सदरची वन जमीन कसत होता कैलास पावरा राहणार आंबे हा घटनास्थळावरून फरार झाला आहे आणि एकूण अकरा हजार किलो अ, गांजा अ, या वनस्पतीला आम्ही जप्त केलेला आहे. त्याची अ, बाजारभावाप्रमाणे किंमत अ, दोन लाख दोन करोड अ, वीस लाख रुपये इतकी आहे.
Loknayak news.